नमस्कार सर्वांना, Prinaya Cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता काही दिवसातच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवीची नऊ रूपामध्ये पूजा केली जाते. नवरात्री म्हणजे नऊ दिवसाची रात्री, त्यालाच नवरात्री असे म्हणतात. म्हणून या दिवसामध्ये घरोघरी घटस्थापना केली जाते किंवा अखंड दिवा हा प्रज्वलित केला जातो, म्हणून या दिवसाला घटस्थापना असे म्हणतात. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या कुणाला सप्तशतीचा पाठ करायचा असल्यास त्यांनी कसे करावे किंवा ज्या कुणाला दुर्गा सप्तशतीचा पाठ एका दिवसात वाचणे शक्य नाही झाले तर कसे वाचावे आणि ज्यांना सप्तशती पाठ वाचणे शक्य नाही त्यांनी हा मंत्र म्हणावा, असे अनेक काही प्रश्नाचे उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुर्गा सप्तशती ग्रंथ हा मार्कंडेय ऋषीने लिहिलेला असून नवरात्रात या ग्रंथाचे वाचन करणाऱ्या व्यक्तीवर व त्याच्या परिवारावर सुरक्षा कवच निर्माण होतो. तसेच काही जण मनातील इच्छा पूर्ण व्हावी म्हणून या ग्रंथाचे पठण करतात. नवरात्रीत हा ग्रंथ दररोज वाचणे शक्य नसेल तर तुम्ही हा ग्रंथ सात दिवसामध्ये पूर्ण करू शकता. यासाठी कोणत्या दिवशी कोणता अध्याय वाचावा हे मी तुम्हाला सांगते. यामध्ये दिल्याप्रमाणे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही नवरात्रीचे पहिले सात दिवस पकडा किंवा मा-, किंवा मागचे कोणतेही सात दिवस पकडा. त्या सात दिवसामध्ये हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, कारण की दुर्गा सप्तशती हा ग्रंथ खूप पवित्र असा ग्रंथ आहे आणि खूप शक्तिशाली आहे. पण ज्यांना हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नाही त्यांनी प्रभावशाली असा एक स्त्रोत भगवान शंकराने तयार केलेला आहे. यामुळे नवरात्रात भक्तीचा महिमा राहो यासाठी तो स्त्रोत म्हणजे सिद्धकुंजिका स्त्रोत. सिद्धकुंजिका स्त्रोत म्हणजे दुर्गा सप्तशती या मंत्राची चाबीच आहे. हा स्त्रोत सिद्ध केलेला असल्याने याला सिद्ध करण्याची गरज नाही. सिद्धकुंजिका स्त्रोत हा भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या संवादाचा मंत्र रूपांतर आहे. हे स्वयंसिद्ध असल्याने याला सिद्ध करण्याची गरज नाही. हे एक अद्भुत शक्तिशाली असून असून नवरात्रात या स्तोत्राचे पठण केल्याने सर्व भाविक भक्ताचे संरक्षण होते. तसेच सिद्धकुंजिका स्त्रोत हे दुर्गा माताचे सप्तशती पठा एवढेच शक्तिशाली आहे. तुम्हाला जर या नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती पाठ शक्य नसेल तर दररोज एकदा किंवा नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये कधीही हा स्तोत्र पठण करावा. शारदीय नवरात्रीचा उत्सव ज्यांच्याकडे जी परंपरा आहे त्यांच्याप्रमाणे त्याचप्रमाणे साजरा केला जातो, म्हणजेच आपल्या कुळाचाराप्रमाणे साजरा केला जातो. कारण की जी घटस्थापना आहे ती पूर्णपणे आपल्या कुलदेवता आणि कुलदेवतेची परंपरा आहे. त्याच कुळाचाराप्रमाणे घटस्थापना केली जाते. प्रत्येकाकडे घटस्थापना ही वेगवेगळ्या परंपरेने स्थापन केली जाते. जसे की काही लोकांच्या घरी फक्त कलश स्थापना करतात, काही लोकांच्या घरी अखंड दीप प्रज्वलित करतात, तर काही लोकांच्या घरी घट बसवितात.
तर काही ठिकाणी आपल्या कुळाचे टाक ठेवून त्यांची पूजा करतात. पण तुमच्या कुळामध्ये ज्याप्रमाणे पूजा करत असेल तुम्ही त्याचप्रमाणे पूजा करावी, कारण की आपले पूर्वज ज्याप्रमाणे आपल्या घरी घटस्थापनाची पूजा करत होते त्याचप्रमाणे ती परंपरा चालू ठेवावी. इतर त्यामध्ये कोणतेही बदल करू नये, अन्यथा आपल्याला त्या पूजेचे फळ मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरात आपली सासू जशी पूजा करत होती त्याचप्रमाणे पूजा करावी, इतर कोणाचेही पाहून देखादेख करू नये. यानंतरचा प्रश्न पडतो की काही कारणास्तव आपल्याला बाहेर गावी राहावे लागतेच, म्हणजे सासू गावाकडे आणि आपण शहराकडे राहतो. आपल्या सासरी सासू ही गावाकडे घटस्थापना करत असेल तर सुनाने शहराकडे घटस्थापना करावी का? तर नाही. तुमच्या घरी जर सासू घटस्थापना करून पूजा करत असेल तर तुम्ही शहरामध्ये फक्त नऊ दिवस दिवा प्रज्वलित करू शकता आणि व्रत करू शकता. एकाच घरी दोन घटस्थापना करायची गरज नाही. यानंतरचा प्रश्न येतो की घटस्थापनेच्या दिवशीपासून दसऱ्यापर्यंत देवघरातील देव हे हलवावे की नाही, त्यांना स्नान घालावे की नाही? तर काही जणांच्या घरी ही पद्धत आहे की घटस्थापनेच्या दिवशी देव हे खाऊच्या पानावरती ठेवतात आणि दसऱ्याच्या दिवशीच त्यांना हलवतात. तोपर्यंत देवाला स्नान घातले जात नाही आणि हलवले सुद्धा जात नाही आणि दसरा होईपर्यंत दसऱ्याच्या दिवशीच हे देव उचलले जातात. म्हणजेच उपास सोडल्यानंतर, घट उठल्यानंतर या देवांना हलवलं जातं, तोपर्यंत या देवांना हलवलं जात नाही. पण तुमच्याकडे जी परंपरा आहे तुम्ही त्याच परंपरेने पूजा करा, कारण की आपल्याला पूजा ही आपल्या कुळाप्रमाणेच करावी लागते. आपल्या घराण्यामध्ये पहिल्यापासून ज्याप्रमाणे घटस्थापना केली जाते त्याचप्रमाणे ती कंटिन्यू आपल्याला करावी लागते. आपल्या पुढच्या पिढीला देखील त्याचप्रमाणे करावी लागते. यानंतरचा प्रत्येकाला हा प्रश्न पडतो की घरामध्ये जर घटस्थापना केली तर प्रत्येकाने उपवास पकडावा का? तर तसं काही नियम नाही आहे, आपली मर्जी असते. ज्यांना इच्छा असेल त्यांनी हा उपवास करू शकता. पण हा नवरात्रीचा उपवास एकदा केला तर दरवर्षी हा उपवास करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला जर झेपत असेल तरच हा उपवास करावा, झेपत नसल्यास आपली भक्तिभावाने पूजा करावी, त्यातही माता आपल्यावर प्रसन्न राहते. हा नवरात्रीचा उपवास घरातील करती स्त्री करत असते. जेव्हा तिला झेपत नाही तेव्हा ती आपला उपवास आपल्या सुनाला सोपवते. त्यामुळे आवड आहे म्हणून हा उपवास करू नये. यानंतरचा प्रश्न प्रत्येक महिलेला पडतो की घरामध्ये घट न हलवता आणि देव न हलवता कुंकुमार्चन कसे करावे? जर तुमच्या घरी श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल किंवा देवीचा फोटो असेल तर तो नऊ दिवस न हलवता त्या मूर्ती त्या मूर्तीवर किंवा फोटोवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन कसे करावे हा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर भेटून जाईल. तुम्ही कुंकुमार्चन अष्टमीला किंवा नवमीला करू शकता किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही कुंकुमार्चन केलं तरी चालेल.
तुमच्या घरी श्रीयंत्र नसेल किंवा देवीचा फोटो नसेल तर तुम्ही एक सुपारी घेऊन त्या सुपारीला कुलदेवी किंवा माता लक्ष्मीचे स्वरूप म्हणून स्थापना करू शकता. त्यावरती देखील कुंकुमार्चन करू शकता. परंतु आपल्या देवघरातील जे देव आहे ते टाक आहे तर ते नऊ दिवस हलवले जात नाही, कारण की या नऊ दिवसामध्ये देव घटावर बसलेले असतात आणि सूक्ष्म स्वरूपात आपली कुलदेवी, आपले कुलदैवत आपल्या घरामध्ये नऊ दिवस वास करत असतात. त्यासाठी आपल्याला हे देव हलवायचे नसतात. कुळाचाराप्रमाणे पूर्ण नियम पाळून तुम्ही घटस्थापनाची पूजा करावी. तसेच काही जणांचा प्रश्न राहतो की त्यांचा घट हा कुजून जातो किंवा खराब होतो, तर त्यासाठी स-, तर सर्वात पहिले एक पसरट मातीचे भांडे घ्यावे, त्यामध्ये केळीचे पान टाकून त्यावर मातीचा थर टाकावा. त्यानंतर जे काही सात धान्य आहे ते टाकावे. त्यानंतर परत पुन्हा मातीचा थर टाकावा आणि त्यावर हलके हलके हाताने पाणी शिंपडायचे. जर तुम्ही या घटाला जास्त पाणी दिले तर हा घट सडू शकतो, त्यामुळे तो खराब होऊ शकतो, म्हणून जास्त पाण्याचा वापर करू नये. यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये अखंड दिवा हा प्रज्वलित केला जातो, पण अखंड ज्योती प्रज्वलित राहो यासाठी दिव्याच्या तेलामध्ये भीमसेनी कापूरचे दोन तुकडे टाकावे. त्यामुळे त्या दिव्याला ऑक्सिजन मिळते आणि तो दिवा अखंड प्रज्वलित राहतो. आणि जर तुमच्या दिव्यावर काजळी निर्माण झाली असेल तर त्याआधी दुसरा एक दिवा घ्यायचा, अखंड दिव्याची ज्योतीने तो पेटून घ्यायचा आणि नंतर अखंड प्रज्वलित केलेल्या दिव्याची काजळी आपल्याला कैचीच्या साहाय्याने काढायची आणि ती ज्योत तशीच प्रज्वलित ठेवायची. यामध्ये काजळी काढताना जर दिवा विझला तर घाबरायची गरज नाही, कारण की आपण ऑलरेडी ती ज्योत दुसऱ्या दिवाला लावलेली असते. पण जेव्हा आपण काजळी काढतो तेव्हा त्या दिव्याची वात थोडी वर करून घ्यायची आणि ज्या घरामध्ये अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते ते घर रिकामे सोडून जाऊ नये. घरात कोणी ना कोणी एखादी व्यक्ती तरी राहावी आणि ती निघालेली काजळी आहे घरातील सदस्यांना, लेकरांना त्यांच्या माथ्यावर लावावी. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला हे घर स्वच्छ करायला पाहिजे. घटस्थापनेच्या एक दिवस अगोदर आपल्याला सर्व घरातील जाळे काढून घ्यायचे आणि घरातील अंथरूण पांघरून, घरातील कानाकोपरा सर्व काही स्वच्छ करून घ्यायचा, कारण की या दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जिथे स्वच्छता आणि शांतता असते अशा घरामध्ये देवी कायमस्वरूपी वास करते. त्यासाठी तुम्हाला या दिवसामध्ये आपलं घर अतिशय स्वच्छ ठेवायला पाहिजे. घरामध्ये भांडण, वादविवाद करायचे नाही. घरातील वातावरण हे मंगलमय असायला हवं. घटस्थापनेच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे आणि मुख्य दरवाजाला आंब्याचे तोरण लावावे आणि मुख्य दरवाजाच्या वरती हळदी कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढावे.
त्यानंतर घरामध्ये घटस्थापना करावी आणि देवीसमोर बसून दुर्गा सप्तशती हा ग्रंथ पठण करावा, कारण की नवरात्रात या ग्रंथाचे वाचन करणाऱ्या व्यक्तीवर व त्याच्या परिवारावर सुरक्षा कवच निर्माण होतो. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घटाची सकाळ संध्याकाळ आरती करावी, पूजा करावी. देवीची पूजा करत असताना तुम्ही धूप ही ओवाळून घ्यायची आणि पूर्ण घरामध्ये घंटी वाजवायची. या दिवसात तुम्हाला देवीला नऊ दिवस नऊ माळा अर्पण करायचे आहे आणि नऊ दिवस नऊ नैवेद्य दाखवायचे आहे. यानंतरचा येणाऱ्या व्हिडिओमध्ये नऊ दिवसाचे नैवेद्य कोणते दाखवायचे आहे ते मी सांगणार आहे. या नवरात्रीच्या दिवसामध्ये तुम्हाला जेवढी तुमच्याकडून सेवा शक्य होईल तेवढी तुम्ही अवश्य करावी. तुम्ही मनापासून केलेली सेवा ही देवीपर्यंत नक्कीच पोहोचते. तुम्ही तुमच्या इच्छेने आणि तुमच्या क्षमतेने देवीची सेवा केली तर देवीचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तसेच देवीची पूजा करताना चामड्याच्या वस्तूचा वापर न करता देवीची पूजा करावी, कारण की चामड्याच्या वस्तू या प्राण्यापासून तयार केल्या जातात. तसेच देवीला नैवेद्य करताना कधीही कांदा लसूणचा वापर करू नये. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यानंतरचा येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्यामध्ये आपण नवरात्रीविषयी आणखी माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.